आता मला खरंच विश्वास बसला की तू विठ्ठलाचा भक्त आहेस म्हणून. पण बाळा, तुझं नाव काय
शिवा.
आणि वडिलांचं
माहित नाही.
म्हणजे?
खर तर माझी कहाणीच वेगळी आहे. लोक म्हणतात कोणत्या तरी निर्दयी व्यक्तीने पाप केला आणि मला त्या मंदिराच्या गाभाऱ्यात ठेवून निघून गेला. जराही पाजर फुटला नसेल का ग त्या निर्दयी मातेला? बरं झालं, बरं झालं मला त्या मंदिराच्या पायरीवर ठेवून निघून गेले. तेथील पुजाऱ्यांनी माझा सांभाळ केला, मला लहानाचं मोठं केलं, मला शिकवलं, मला माझ्या परमेश्वराची सेवा करण्याचं भाग्य मिळालं. आणि आणि ते नसते तर माझी अवस्था एखाद्या शेणातल्या
बस बस बेटा बस. आई विना पोरक असलेल्या लेकराची काय व्यथा असते ती कळली मला. पण पण तू म्हणतोस की तुझ्या आईने पाप केलं. नाही बाळा, अरे जगातली अशी कुठलीच आई नाही रे की ती ती स्वतःच्या रक्ताच्या गोळ्याला आपल्यापासून दूर करेल. जेव्हा जेव्हा तुझ्या आईने तुला त्या मंदिराबाहेर ठेवलं असेल ना, तेव्हा त्या आईच्या व्यथा आणि आणि तिच्या आणि तिच्या काळजावर होणारा आघात काय असेल ते आई व्यतिरिक्त कोणीही सांगू शकणार नाही, कोणीच सांगू शकणार नाही.
माई, मला वाटते तुमचा सुद्धा मुलगा तुमच्यापासून दूर गेलाय.
होय बेटा, वीस बावीस वर्षापूर्वी या परमेश्वराने माझं सुद्धा लेक माझ्यापासून हिरावून घेतलाय.
माई, तुम्ही काही काळजी करू नका. मी माझ्या विठुरायाला साकडं घालेन की तुमचा मुलगा तुम्हाला लवकर परत मिळो म्हणून.
नाही मिळणार बेटा, पण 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 तू मला आई म्हणून आवाज दिलास ना, तर तर मला वाटेल की माझं बाळ मला परत मिळालंय.
काय? आई, आई, आज कळलं, आज कळलं आईच्या कुशीतली काय असते ते. आई, मी धन्य झालो आज. अगं आजपर्यंत केलेल्या भक्तीचं फळ मला मिळालं. आई, देणगी देताय ना?
बरं चालेल, पण पण तुम्हाला आता आई म्हणालायस ना, मग या आईच्या हातचे दोन घास तरी खाऊन जा ना, मला बरं वाटेल. तू ये, तू इथे पैसा दोन मिनिटं थांब, मी लगेच आले.
तू जाऊ नको.
पांडुरंग पांडुरंग. खर तर आईची व्याख्याच माहित नव्हती मला. म्हणतात म्हणतात की माय ही दुधावरची साय आहे, कळपातली गाय आहे, लंगड्याचा पाय आहे. खरंच खरंच या विश्वात जर सर्वात जास्त प्रेम करणारी कुणी असेल ना, तर ती फक्त आई आहे. माते, तू महान आहेस, तू महान आहेस.
ही घे देणी आणि चल बैस आता दोन घास खाऊन घे.
हो ममतेने बाळा तुला रास भरविता, ममतेने बाळा तुला रास भरविता. सांगू कशी रे तुझला तूच माझा ताना, सांगू कशी रे तुझला तूच माझा ताना. नियतीच्या या खेळाची सजा का मला, नियतीच्या या खेळाची सजा का मला. जीव गुंतला, जीव गुंतला, जीव गुंतला, जीव गुंतला, जीव गुंतला तुझ्यात, जीव गुंतला, जीव गुंतला तुझ्यात, जीव गुंतला.
खा खा हा बढिया, हा? ठूस मस्त. काय मातोश्री, पुन्हा एक नवीन भिकारी. अगं अनाथ आश्रम खोललाय की धान? आ? ए चल उठ, उठ.
शर्वरी, अगं जेवू दे त्याला. भुकेल्याला अन्न देणं आणि तहानलेल्याला पाणी देणं मानव धर्म असतं.